रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीतील दृष्टांत सिद्धांत मार्मिक ओव्या या सदराखाली आज आपण तिसऱ्या अध्यायातील ओव्यांचे वाचन करणार आहोत. वैद्य पथ्य वारून जाये, मग जरी आपण जे विष सुये, तरी रोग्या कैशी निजे सांगे मज. जैसे आंधळे सुईजे आव्हाटा, का माजवन दिजे मरकटा, तैसा उपदेशू हा गोमटा ओढवला मा. देखे रोगाते जियावे, औषध तरी देयावे, परी ते अतिरुच्य व्हावे मधुर जैसे. तैसे सकळार्थ भरित तत्व तरी सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त परी. जैसे मातेचा ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्या लागून पाही जया परी. देखे उत्प्लवना सरिसा, पक्षी फळाशी झोंबे जैसा, सांगै नरू केवी तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे केवुतेनी एके वेळे, तया मार्गाची निबळे निश्चित ठाकी. तैसे देखपा विहंगम मते, अधिष्ठोनी ज्ञानाते, सांख्य सध्य मोक्षाते आकळीती. ना तरी तृप्ती इच्छिजे, तरी कैशेनी पाकून किजे, की सिद्धू हीन सेविजे केवी सांगे. जवा प्रकृतीचे अधिष्ठान, तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन अपयशी असे. देखे विहित कर्म जेतुले, ते सळे जरी ओसंडिले, तरी स्वभाव काय निमाले इंद्रियाचे. सांगे श्रवणी ऐकावे ठेले, की नेत्रीचे तेज गेले, हे नासा रंध्र बुजाले परमुळूने घे. का उचलिले वायुवशे, चळे शुष्क पत्र जैसे, निचेष्टाकाशे परिभ्रमे. तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे, निष्कर्मी हुई व्यापारे निरंतर. म्हणून संगू जव प्रकृतीचा, तव त्यागुण घडे कर्माचा, ऐशी आई करू म्हणती तयांचा आग्रहो चिवरे.
जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती परिकर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधोनी. तया कर्म त्यागून घडे जे कर्तव्य मनी सापडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाणो. तै नित्ययाग सहिते सृजिली भूते समस्ते परिनेनतीची ते यज्ञाते सूक्ष्म म्हणोनी. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा देवाश्रयो काय येथा मा तव म्हणे तो कमळ जन्मा भूतांप्रती. तुम्हा वर्ण विशेष वशे आम्ही हा स्वधर्मुचे विलासे याते उपासा मगा पैसे कामपूर्ती. तुम्ही व्रते नियमो न करावे शरीरात न पिडावे दुरिकेही न वचावे तेथाशी गा. योगादिक साधने साकांक्ष आराधने मंत्रयंत्र विधाने जनी करा. देवतांतरान भजावे हे सर्वथा काही न करावे तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. अहेतुकी चित्ते अनुष्ठापाययाते पतिव्रता पतिते जिया परी. तैसा स्वधर्म रूप मखू हाची सेव्य तुम्हायको ऐसे सत्य लोकनायको म्हणता झाला. देखा स्वधर्माते भजालो तरी कामधेनू हा होईल मग प्रजाहून संडिल तुमते सदा. तुम्ही देवतांते भजालो देव तुम्हा तुष्टविल ऐशी परस्परी घडेल प्रीती जेथ. तेथ तुम्ही जे करू म्हणालो ते आपैसे सिद्धी जाईल वांछितही पुरेल मानसीचे. वाचा सिद्धी पावालो आज्ञापक होवालो म्हणे तुमते मागितल महारुद्धी. जैसे ऋतुपतीचे द्वारो वनश्री निरंतर ओळगे फळभार लावण्येशी. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणांचे. विमुख होईल गुरुभक्ती आदरून करील अतिथी संतोषू निधील ज्ञाती आपुलिया. जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासू न करे का निदैवाचा घरी न राही लक्ष्मी.
म्हणोनी स्वधर्मू जो सांडिल तया ते काळू दंडिल चोरू म्हणून हरिल सर्वस्व तयाचे. मग सकळ दोष भवती गिवसोनी घेती तया ते रात्री समयी स्मशानाती भूते जैशी. म्हणोनी निजवृत्ती हे न संडावी इंद्रिये बरळो नेदावी ऐशी प्रजाती शिकवी चतुराननु. इंद्रिय रुची सारखे करविती पाकनिके ते पापी पातकी शिविती जाणो. जे संपत्ती जात आघवे हे हवन द्रव्य मानावे मग स्वधर्म यज्ञ अर्पावे आदि पुरुषी. हे सांडून या मूर्ख आपण पेया लागी देख निपजविती पाक नाना विदू. जिही यज्ञो सिद्धी जाई परेशा तोषू होये ते सामान्य अन्न न होय म्हणून या. अन्नास्तव भूते प्ररोह पावती समस्ते मग वरी शूया अन्नाती सर्वत्र पसवे. तया पर्जन्या यज्ञी जन्म यज्ञाती प्रगती कर्म कर्माशी आदि ब्रह्म वेदरूप. देखे प्राप्तार्थ जाहली जी निष्कामता पावले तयाही कर्तव्याशी उरले लोका लागी. मार्गी अंधा सरिसा पुढे देखनाहे चाले जैसा अज्ञाना प्रगटावा धर्मु तैसा आचरोणी. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनाः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्मो ठेविती तेची एर अनुस्थिती सामान्य सकळ. ही ऐशी असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे विशेषे आचरावे लागे संती. आता अनिकाची गोठी तुझ सांगू काही किरीटी देखी मी चिराई रहाटी वर्ततासे. काय साकडी काही माती की कवने एके आरती आचरी मी धर्माती म्हणशी जरी तरी पुरतेपणा लागी आणि को दुसरा नाही जगी ऐशी सामुग्री माझा अंगी जाणशी तू. मृत गुरुपुत्र आणिला तो तुवा पवाडा देखिला तोही मी उगला कर्मी वर्ते.
देखे फळाची आशा आचरे कामुकू जैसा कर्मी भरू होवावा तैसा निराशाही. जे पुढत पुढती पार्था ही सकळ लोक संस्था रक्षणीय सर्वथा म्हणून या मार्गाधारी वर्तावी विश्वही मोहरे लावावी अलौकिक नोहावे लोकाप्रती. जे सायाशी स्तन्य शेवी ते पक्वान्य केवी जेवी म्हणून बाळका जैशी नेदावी धनुर्धरा. तैशी कर्मी जया अयोग्यता तया प्रती नैष्कर्म्यता न प्रगटावी खेळता आदी करोनी. येथे सत्क्रियाची लावावी तिची एकी प्रशंसावी नैष्कर्मी ही दावावी आचरोनी. तया लोकसंग्रहा लागी वर्तता कर्मसंगी तो कर्मबंधू अंगी वाजेलना. जैशी बहुरूपियाची रावो राणी स्त्री पुरुष भावो नाही मनी परी लोक संपादनी तैशीच करीती. देखे पुढिलाचे ओझे जरी आपुला माथा घेईजे तरी सांगे कान दटिजे धनुर्धरा. तैशी शुभाशुभे कर्मे जे निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्खमती भ्रमे मी करता म्हणे. म्हणून शरीरी जरी होती तरी कर्मबंधा नाकळती जैसा का भूत चेष्टा गवस्ती घेपवेना. ना तरी प्रकृती मंत होऊनी इंद्रिया लळा देऊनी जे हे माझे मता वेरुनी ओसंडिती. जे सामान्यत्वे लेखिती अवज्ञा करुणी देखती काहार्थ वादू म्हणती वाचाळपणी. ते मोह मदिरा भ्रमले विषय विखे घारले अज्ञान पंखी बुडाले निभ्रांत मानी. देखे शवाच्या हाती दिदले जैसे का रत्न वाया गेले ना तरी जात्यंदा पाले प्रमाण नोहे. का चंद्राचा उदयो जैसा उपयोगान वचे वायसा मूर्खा विवेकू हा तैसा रुचेलना. तैशी जे पार्था विमुखया परमार्था तयाशी संभाषण सर्वथा करावेना. म्हणून ते न मानिती आणि निंदाही करू लागती सांगे पतंगू काय साती प्रकाशाते. पतंगा दीपी आलिंगन तेथ त्याशी अचूक मरण तेवी विषयाचरण आत्मघाता.
बापा विषाची मधुरता झने आवडी उपजे चित्ता, परी तो परिणामो विचारिता प्राणू हरी. देखै इंद्रिय कामू असे तो लावी सुख दुराशे, जैसा गळी मिनू आमिषे भुलवी जेगा. आगा स्वधर्मू हा आपुला जरी का कठीणू झाला तरी हाची अनुष्ठिला भला देखे. येरू आचारू जो परावा तो देखता केर बरवा, परी आचरते नि आचरावा आपुलाची. तरी लोकांची धवळारे देखोनिया मनोहरे, असती आपली तनारे मोडावी केवी. हे असो वनिता पुली कुरूप जरी झाली तरी भोगिता तीची भली जियापरी. तेवी आवडे तैसा साकडू आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्मोची सुरवाडू पारत्रिकेचा. हागा साखर आणि दूध हे गौल्यकीर प्रसिद्ध, परिक्रमी दोषी विरुद्ध घेपे केवी. तरी देवा ही ऐसे कैसे जे ज्ञानियांची ही स्थिती भ्रंशे मार्गु सांडोनी अनारिसे चालत देखो. सर्वज्ञू ही जे होती हे उपाय ही जाणती, तेही परधर्मे व्यभिचरती कवने गुणे. बीजानी भुसा अंधुन वाडो नेने जैसा, नावेक देख नाही तैसा बरळे कापा. तरीही काम क्रोधू पायी जयाती कृपेची साठवण नाही, हे कृतांताचा ठाई मानिजती. हे देह दुर्गीचे धोंड इंद्रियग्रामीचे कोंड, यांचे व्यामोहादिक बंड जगावरी. जेने सत्याचा भोकसा काढिला मग अकृत्य तृणकुटा भरिला, तो दंभू रूढविला जगी. हे जळे विन बुडविती आगी विन जाळिती, न बोलता कवळिती प्राणी याते. हे शस्त्रे विन साधिती दोरे विन बांधिती, ज्ञानी अशी तरी वदिती पैज घेवोनी. हे चिखले विन रुविती पाशिके विन गोविती, हे कवना जोगे न होती अंतौटेपणे. जैशी चंदनाची मुळी गिवसोनी घेपे व्याळी, ना तरी ची खोळी गर्भस्थाशी का प्रभावीन भानू धुमे वीण हुताशनू जैसा दर्पण मळहिनू कहीच नसे. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी असे प्रवृद्ध म्हणून ते अगाध होली ठेले. आधी याती जिनावे मग ते ज्ञान पावावे. तव पराभवो न संभवे रागद्वेषा यांचा पहिला कुरठा इंद्रिये येथून प्रवृत्ती कर्मा तेविये आधी निर्दळो निघाली ते सर्वथैव. मग मनाची धाव पारुशेलो आणि बुद्धीचे सोडवण होईल इतुकेनी थारा मोडील या पापियांचा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.